बुलेटिनमध्ये बघूयात आपला महाराष्ट्र वेगवान घडामोडी. भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांच्या विरोधात राष्ट्रवादीनं शनिवारवाड्यात आंदोलन केलं. काल मेधा कुलकर्णींनी शनिवारवाड्यामध्ये नमाज पठणाविरोधात आंदोलन केलं होतं. या विरोधात राष्ट्रवादीच्या रुपाली पाटील आक्रमक झाल्या. खासदार मेधा कुलकर्णींवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी रुपाली पाटील यांनी केली. शनिवारवाडा सर्व जाती धर्माच्या लोकांचा असून कुणाच्याही वडिलांचा नाही असा टोला रुपाली पाटील यांनी लगावलाय. त्यामुळे पुण्यामध्ये महायुतीत वाद रंगलाय. शनिवारवाड्यामध्ये रुपाली ठोंबरे यांनी हनुमान चालिसा पठण करत मेधा कुलकर्णींना डिवचलं. यावेळी इतर धर्मीय सुद्धा रुपाली ठोंबरे यांच्यासोबत उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापून टाकावं असं खळबळजनक वक्तव्य बच्चू कडूंनी संग्रामपुरातल्या सभेत केलं. तर आमदाराला बोललो तर इतकं वाईट वाटलं, इतकंच शेतकऱ्यांबाबत सुद्धा कळवळा वाटू द्या असं म्हणत आपल्या वक्तव्यावरती आपण ठाम असल्याचं बच्चू कडू म्हणाले. तर बच्चू कडूंच्या वक्तव्याचा संजय शिरसाटांनी चांगला समाचार घेतलाय. कडूंनी शेतकऱ्यांना सल्ला देण्यापेक्षा स्वतः करावं, शेतकऱ्यांना अडचणीत आणू नये, फक्त प्रसिद्धीसाठी अशी वक्तव्य करणं योग्य नाही अशा सल्ल्यांनी आधीच अडचणीत आलेला शेतकरी आणखी अडचणीत येईल अशी असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. बच्चू कडूंनी केलेल्या खळबळजनक वक्तव्यावरती आमदार गायकवाड यांनी पलटवार केला. बच्चू कडू प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असून आमदारांना कापून लोकशाहीचा गळा घोटणार आहात का असा प्रश्न आमदार संजय गायकवाड यांनी विचारलाय. जालन्यातील परतूर एसडीएम कार्यालयासमोर पवारांच्या राष्ट्रवादीनं आंदोलन केलं. सरकारकडनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे आंदोलन करत सरकारचा निषेध करण्यात आला. देहूमध्ये रोहित पवारांनी लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली आहे. सरकारनं जाहीर केलेली मदत ही फसवी असून शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली असं म्हणणाऱ्या सरकारनं प्रत्यक्षात जाऊन बघावं आणि कर्जमाफी करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली. राज ठाकरेंनी शहाण्णव लाख खोटे मतदार आहेत असा आरोप केला होता. त्यामुळे त्यांनी खोट्या मतदार असल्याचे पुरावे द्यावेत, निवडणूक आयोग योग्य ती कारवाई करेल अशी मागणी मंत्री शंभूराज देसाईंनी केली. उद्धव ठाकरे उपशाखा प्रमुखांचा मेळावा घेणार आहेत. येत्या पंचवीस ऑक्टोबरला मुंबईमध्ये उपशाखा प्रमुखांचा मेळावा होणार आहे. मतदार याद्यांमधल्या घोळासंदर्भात उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. दिवाळी निमित्तानं दादरच्या शिंदेवाडी परिसरात शर्मिला ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांचे फोटो बॅनरवरती झळकत आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर आता ठाकरे जावा सुद्धा एकत्र आलेले आहेत. एका महिला मंडळाच्या वतीनं हे बॅनर लावण्यात आलेत. हिंगोली शहरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक पार पडली. आगामी नगर परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषदा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकांचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाभरातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बैठकीला उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणच्या कळंबस्ते फाटा ते धामणंद रोडवरच्या रस्त्याचे खड्डे पडून दुरवस्था झाली आहे. या खड्ड्यांकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी खड्ड्यात फटाके वाजवून राष्ट्रवादीनं आंदोलन केलं. चिपळूणमध्ये आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मित्रपक्षांसोबत चर्चा सुरू असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. बुलढाण्यामध्ये ऐन दिवाळीत अनेक प्रभागामध्ये घाणीचं साम्राज्य आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग लागलेले असल्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेत. दरम्यान कचरा गाडी येत नसल्यामुळे नागरिकांनी नगरपालिकेच्या गेटवरती कचरा फेकून आंदोलन केलं.
मावळमध्ये अजित पवारांच्या कार्यक्रमाला आलेल्या बेशिस्त शासकीय वाहनावरती वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली. वाहतुकीला अडथळा केल्याप्रकरणी पाचशे रुपयांची दंडात्मक कारवाई केल्याचं बघायला मिळालंय. अहिल्यानगरमध्ये कोरोना काळातील उपचारांवरनं खळबळ उडाली आहे. अवाजवी बिल आकारल्याचा आणि मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावल्याचा गंभीर आरोप पाच नामांकित डॉक्टरांवरती करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. अकोल्यात कुख्यात गुन्हेगार मिथुन उर्फ मॉन्टीला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडनं देशी कट्टा, जिवंत काडतुसं तसंच लोखंडी तलवार जप्त केली आहे. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील फुलवाडी नाक्यावरती टोल बंद आंदोलन करण्यात आलं. महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले. टोल नाक्यावरती वाहनं अडवत नागरिकांनी काही काळ रस्ता अडवला. शिरूर तालुक्यातील चिंचणी येथील घोड धरणातून रात्रीच्या वेळी वाळू उपसा सुरू आहे. महसूल विभागानं दोन वेळा कारवाई केली असली तरी प्रशासन सुट्टीवर असताना वाळू माफियांचा उच्छाद सुरूच आहे. त्यामुळे धरण परिसर धोक्यात आल्याची तक्रार स्थानिक करतायत. परभणीतील कासापूरमध्ये शेतकऱ्यांनी गोदावरी नदीत जलसमाधी आंदोलन केलं. नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळत नसल्याचा शेतकऱ्यांनी आरोप केलाय. ढालेगाव बंधारा परिसरामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. जळगावच्या बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील रस्त्यावरती खड्ड्याचं साम्राज्य आहे. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते, तर या खड्ड्यांमुळे अनेकांना आपला जीव गमावण्याची वेळ आली आहे. त्यामुळे हे खड्डे तात्काळ बुजवण्यात यावेत अशी मागणी वाहन चालक करतायत. खळबळजनक ती म्हणजे शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाका असं वादग्रस्त वक्तव्य माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडूंनी केलं. बच्चू कडूंच्या या वक्तव्याचे राजकीय पडसाद उमटू लागलेत. यावरून सत्ताधारी नेत्यांकडून बच्चू कडूंवर जोरदार टीका होत असली तरी आपण केलेल्या विधानावरती ठाम असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलं.
अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतोय आत्महत्या करायची वेळच येणार नाही. कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं.
प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. कारण बच्चू कडूंनी टीका करताना अत्यंत कठोर भाषा वापरली आहे. पुन्हा एकदा ऐका कडू काय म्हणाले.
आपला कापूस तीन हजाराला विका लागला तर काय कराल तुम्ही? सगळे शांत, आत्महत्या करून म्हणते लागा धंदा लावलाय. अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतोय आत्महत्या करायची वेळच येणार नाही.
बच्चू कडू केवळ यावरच थांबले नाही, तर त्यांनी शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं आंदोलन करण्याचा हा अजब सल्ला दिलाय.
जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार.
बच्चू कडूंच्या या वक्तव्याचा सत्ताधाऱ्यांनी खरपूस समाचार घेतलाय.
हे काम बच्चू कडूंनी करावं ना. शेतकऱ्याला आणखी ना तुम्हाला काय त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे का? स्वतः करा.
एखाद्याबद्दलचा स्टेटमेंट देत असताना कमीत कमी ह्याची भान तर ठेवा की आपण काय बोलतोय. शेतकरी त्याच्या अडचणीत, त्याला खून करायला लावणार का आता? ही पद्धत असते का काही?
लोकशाही मार्गाने आंदोलन करा, तुमच्या भावना व्यक्त करा, तुम्ही विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा, चर्चा उपस्थित करा, पण आमदारांना कापा असं भाषण करणं खरं हे पूर्ण चुकीचं आहे. विश- तसं बघितलं तर म्हणजे हे एखाद्या आमदाराच्या जीविताला धोका निर्माण करायला तुम्ही प्रोत्साहित करताय लोकांना, तर हे योग्य नाही, हे पूर्ण चुकीचं आहे. मला तर मी बच्चू कडू साहेब मला भेटल्यावर मी त्यांना सांगेन की ठीक आहे, तुमच्या भावना तीव्र असणं वेगळं, पण असं तोडा कापा अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही आणि निश्चितपणे तिने ते मागं घ्यावं.
बच्चू कडू हे आक्रमक नेते आहेत, त्यांच्या भावना या योग्यच आहेत, शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या बाजूला आहेत. पण बोलत असताना आपण जेव्हा आक्रमक होतो त्यातून आपल्या मुखातून काही चार वेगळ्या गोष्टी सुद्धा जात असतात. संतांचा विचार आणि महामानवांचा विचार आपण जेव्हा स्वीकारतो आणि त्या विचाराने जेव्हा पुढे जात असतो तेव्हा अशा पद्धतीने कापाकापी करणं नाही तर आमदारांना मानणं अशा भाषा कधी येत नसतात. त्या भाषेचा आम्ही निषेध करतो, पण त्यांच्या भावना या महत्त्वाच्या आहेत.
एकीकडे सत्ताधाऱ्यांनी कडूंच्या वक्तव्यावर नाराजीचा सूर अळवलाय, तर दुसरीकडे बच्चू कडू मात्र आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत.
माझा शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी अडचणीत असल्यामुळं निश्चित प्रकारे मला सगळ्यांना एक विनंती करायची, यामध्ये कुणीच राजकारण न करता आपल्या शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त मदत होईल आणि शेतकऱ्याचं अश्रू कसं पुसलं जाईल, शेतकरी कसा परत उभा राहील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला गेला पाहिजे.
नाही, आम्ही बोललो तर एवढं झोंबतंय आणि रोज सा बारा ते तेरा शेतकरी आत्महत्या करतोय. साडेसहा शेतक साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केली ते तुम्हाला झोंबलं नाही. आणि आमदाराला बोललं तर राग येतोय, बोललं तर तुमची जळतंय आणि रोज मरतोय शेतकरी, त्याचं काय? त्याच्याबद्दल वाटू द्या थोडी असन तर, लाज गीज असन तर वाटली पाहिजे थोडी.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडूंनी रान पेटवलंय. जिल्ह्या जिल्ह्यात त्यांनी सभांचा धडाका लावलाय. तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुरामुळेचा फटका बसलाय. बळीराजाच्या नजरा सरकारच्या मदतीकडे लागल्यात, पण अद्यापही सरकारी मदत काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही. त्यामुळेच शेतकरी वर्गात अस्वस्थता पसरली आहे. अशातच बच्चू कडूंच्या या सभांमुळे वातावरण ढवळून निघालंय. पण बच्चू कडूंनीही मविआ सरकारमध्ये राज्यमंत्रीपदही भोगलंय. त्यामुळे आता आमदारकी गेल्यानंतर अशा आक्रमक भाषा वापरणं कितपत योग्य आहे याचा विचार बच्चू कडूंनी करण्याची आवश्यकता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
तर खासदार मेधा कुलकर्णी यांनी शनिवारवाडा इथे मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं आणि शनिवारवाड्याबाहेरची मजार हटवावी या मागणीसाठी आंदोलन केलं. मात्र या आंदोलनाच्या विरोधात आज राष्ट्रवादीच्या रुपाली पाटील आक्रमक झाल्या आणि त्यांनी मैदानात त्या उतरल्या. यावेळी बोलताना रुपाली पाटील ठोंबरेंनी मेधा कुलकर्णींवरती जोरदार हल्ला चढवत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
हा शनिवारवाडा मराठा साम्राज्य पेशवे यांचं मुख्यालय होतं. एकोणीसशे छत्तीस साली ही जी मजार काल ते दाखवत होत्या, एकोणीसशे छत्तीस साली पुरातन विभागात त्याची नोंद आहे. मग मला सांगा, माझा जन्म सोडा हो, या मेधाताईचा तरी जन्म झाला होता का? किंवा जे हिंदू संघटना म्हणून जिथं आंदोलन करत होते त्यांचा तरी जन्म झाला होता का? ज्या मस्तानी आहेत त्या रजपूत होत्या का मुस्लिम होत्या, मला त्या वादात जायचं नाहीये. मला म्हणायचं आहे की सर्व जाती धर्मातल्या लोकांचा हा शनिवारवाडा आहे, मेधा कुलकर्णीच्या पप्पांचा शनिवारवाडा नाही. यांनी जाऊन भगवा लावला, त्याची मालकी तर नाही ना बदलली. आणि हिरव्यावर त्यांना एवढा राग असण्याचं कारण काय मला कळत नाही. अहो, हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचं लेणं म्हणजे हिरवा रंग आहे. आपलं सौभाग्याचं लेणं राहण्यासाठी हिरवा आम्ही परिधान करतो.
खासदार म्हणून त्यांनी तिरंगा लावला असता तर जास्त बरं झालं असतं.
का बरं आम्ही पडायचं? तिन्ही राजीनामा द्यायला पाहिजे.